शहरातल्या ज्या काही प्रमुख अकॅडमीज आहेत त्यात उदय उदय करिअर अकॅडमी आहे, अहिरे अकॅडमी आहे, कॉन्फिडन्स अकॅडमी आहे, Ashwamedh Career Academy आहे. अशा एक ना अनेक अकॅडमीचे विद्यार्थी ह्या गोल्फ क्लबच्या, गोल्फ क्लब नव्हे खरं तर अनंत कान्हेरे मैदानावरील ह्या ट्रॅकवर धावत असतात, सराव करत असतात. मग पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, ज्याला स्पर्धा परीक्षा म्हणतो, अशा पद्धतीचे विद्यार्थी रोज तिथे. परंतु ह्या सर्व अकॅडमीचे प्रमुख या ठिकाणी माझ्याकडे आले होते, अनेक विद्यार्थी या ठिकाणी आले आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की हा ट्रॅक अत्यंत आता ज्याला काय म्हणतो की दगडं तिथे बाहेर आली आहेत, तो ट्रॅक राहिला नाही आहे, तिथं पळणं सुद्धा अशक्य झालं आहे. आणि म्हणून ताबडतोब मी माननीय आयुक्त करंजकर साहेबांशी बोललो, सिटी इंजिनियर वंजारी साहेबांशी बोललो आणि आमचे जे काही तिथले डेप्युटी इंजिनियर आहेत ते उद्याच ते व्हिजिटला जात आहेत. आणि मी त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत हा ट्रॅक हा सुधारला पाहिजे, कारण या सगळ्या विद्यार्थ्यांचं करिअर याच्यावर अवलंबून आहे. हा नुसताच व्यायामाचा प्रकार नाही, तर यांचं फ्युचर याच्यावर अवलंबून आहे. आणि मला खात्री आहे की शिवसेनेच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलं आहे की हा ट्रॅक लवकरात लवकर ह्या पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये याची सुधारणा व्हायला पाहिजे, अन्यथा शिवसेना माननीय आयुक्तांनाही भेटेल आणि शिवसेना काय करेल हे सांगण्याची आवश्यकता पडणार नाही.